मुंबईचा रँचो! लोकलमध्ये प्रसूती वेदना, तरुणाचा डॉक्टर मैत्रिणीला व्हिडीओ कॉल आणि मध्यरात्री राम मंदिर स्थानकात घुमला बाळाचा आवाज. आपल्यापैकी अनेकांनी थ्री इडियट्स हा चित्रपट पाहिलेला असेल आणि या चित्रपटात अभिनेत्रीच्या बहिणीला प्रसूती वेदना सुरू होतात. त्या दिवशी शहरात खूप पाऊस पडत असतो, त्यामुळे रुग्णवाहिका येणं शक्य नसतं. त्यावेळेस रँचो हा चित्रपटातील नायक डॉक्टर असलेल्या अभिनेत्रीसोबत व्हिडिओ कॉलद्वारे बोलून तिची प्रसूती करतो. तसाच काहीसा प्रसंग मुंबईत घडलेला आहे. धावती लोकल ट्रेन, गर्भवती महिला, अचानक सुरू झालेल्या प्रसूती वेदना आणि मदतीसाठी कोणी नसताना धाडसी तरुणांनी दाखवलेली हिंमत यामुळे एक गोंडस बाळ जन्माला आलेला आहे. मुंबईतील राम मंदिर या रेल्वे स्थानकात ही घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास एक गर्भवती महिला गोरेगाव रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे लोकल ट्रेनने प्रवास करत होती. प्रवास करत असताना अचानक तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि ती मदतीसाठी ओरडू लागली. तिच्या मदतीसाठी कोणी धावून आलेलं नाही. यावेळी त्याच डब्यातून प्रवास करणारा विकास दिलीप बेंद्रे या तरुणाने तात्काळ ट्रेनची चैन ओढली. यामुळे राम मंदिर रेल्वे स्थानकावर लोकल थांबली. यावेळी महिलेला प्रचंड वेदना होत होत्या. तिचे बाळ अर्धे बाहेर अर्धे आत अशा नाजूक स्थितीत अडकले होते. तसेच राम मंदिर या स्थानकावर तातडीनं कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. तसेच रुग्णवाहिका पोचायला वेळ लागणार होता आणि हा प्रसंग पाहून विकास बेंद्रे यांनी जराही वेळ न घालवता तातडीने त्याची मैत्रीण असलेल्या डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला.
एक मिनट, एक मिनट, नहीं रुको, दो मिनट, ये प्रोसेस होने दो. हाँ, नहीं नहीं, कोई बात नहीं. लड़का हुआ है, लड़का. गुड न्यूज है. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया आपने.
मैं डर मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया मेरे को.
सीरियसली हँड्स ऑफ है मॅडम को. Thank you. तू केलं म्हणून आता हिंमत केली म्हणून. आता काय रे, पहिला ना वेळेला कोण नाही इथे.
मेरे को तो मेरे को डर लग रहा था.
Four five four.
नहीं, अभी सब स्टेशन पर बैसल.
Doctor Devika Deshmukh.
Thank you, thank you ma'am. हिम्मत वाला काम किया भाई आपने.
Thank you, thank you. हाँ, छाती, उसके छाती पे दे दो.
ओ भाई, आपका नंबर मांग रही है बहन.
हाँ, ले लिया, ले लिया, ले ले लिया भाई ने नंबर ले लिया. अरे कोई बात नहीं भाई, उसमें क्या है.
भाई, आपका नाम क्या है?
नाव काय, नाव सांग ना.
विकास बेदरे.
विकास बेदरे.
हाँ, Triple zero four to.
बहुत हिम्मत. A cutie pie, ओ भाई साहब, दुनिया देखने का टाइम हो गया है.
Brave boy, brave boy, brave boy.
A Champion, दुनिया देखने का टाइम हो गया, चल let's go. इस भाई ने बहुत ज्यादा हिम्मत दिखाई है. फाइनली अभी एम्बुलेंस आ गई है, तो अभी इनको एम्बुलेंस में अ, भेज रहे हैं.
हाँ, चलो भाई, ख्याल रखना, ठीक है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.